भाजी मंडईमध्ये हिरव्यागार काकड्या विकायला आल्या होत्या. तेव्हा एका व्यक्तीनं त्या काकड्या किती रुपये अशा विचारल्या असताना ते महाग म्हणून सांगितल्यानंतर त्या व्यक्तीनं त्याचा शोध घेतल्यानंतर मात्र जे सत्य समोर आलं ते पाहिल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय नक्कीच राहत नाही. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काकडी ही आवर्जून खाल्ली जाते, कारण की उष्णतेच्या दिवसामध्ये या काकडीच्या सेवनामुळं उष्णतेचं प्रमाण हे कुठेतरी कमी होतं आणि उष्णतेच्यासाठी फायद्याचं देखील असतं. एका शेतकऱ्यानं भाजी मंडईमध्ये जाऊन हिरव्यागार काकड्या पाहून त्या काकडीचा भाव विचारला. त्यावेळी त्या विक्रेताधारकानं अवाढव्य खर्च म्हणजे महागाई सांगितल्यानंतर मात्र त्याला धक्काच बसला. तेव्हा त्याने त्या हिरव्यागार काकड्या असल्यामुळं, ताज्या काकड्या असल्यामुळं ते उच्च भाव असल्याचं त्यानं सांगितलं. तरी देखील त्या व्यक्तीस काही विश्वास बसना म्हणून त्यानं त्याची शहानिशी करायचं ठरवलं आणि थोडा वेळ थांबून त्यानं मागच्या अंगाला जाऊन पाहिलं तर तेथे काही महिला त्या काकड्या कलर देताना पाहायला मिळाल्या. त्या कलरवरती वेगवेगळं रासायनिक असं केमिकल मारून त्या हिरव्यागार भाज्या बनवायचं काम ती महिला करत होत्या आणि हा भाजी विक्रेता ह्या काकड्या ताज्या असल्याचं भासवून विकत होता. मित्रांनो, ह्या केमिकलच्या रसायनामुळं अनेक प्रकारचे आजार होत असतात. केमिकल अशा फळांच्या मार्फत किंवा अशा भाज्यांच्या मार्फत शरीरात जाऊन अनेक प्रकारचे रोग जसे कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. तरी देखील काही लोक फक्त पैसा मिळावा म्हणून माणसांच्या जीवाशी खेळायचं चाललेलं आहे त्यांचं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, आता सर्रास ताज्या भाज्या होण्यासाठी केमिकलचा वापर केला जातो आहे. अशा भाज्यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, याच व्हिडिओ मागचा उद्देश. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.